हॅलो, नमस्ते. Saniya's lifestyle आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि माझी जी आहे तर दिवसाची सुरुवात ही झालेली आहे आणि बाळ जे आहे ते ज्येष्ठ झोपेतून उठलेलं आहे आणि त्याने तोंड वगैरे धुवून घेतलेलं होतं. तर त्याचं तोंड वगैरे मी स्वच्छ करून पुसून घेतलं आणि आता तिला जे आहे ते बेल्ट घालत आहे, कारण की एकदा तिचं पण आवरलं ना की मग मी बाकीच्या कामाला जे आहे ते करायला सुरुवात होते माझी. तर इकडं माझी पण आंघोळ वगैरे पूर्ण झालेली आहे, तर मेकअप राहिलेला आहे, तर ते मी आता करून घेणार आहे. पण अगोदर म्हणलं की तिला स्वच्छ करून घ्यावं आणि पिल्ल्याची आंघोळ वगैरे राहिलेली आहे बरं का, तिला नंतर घालायचं आहे. आणि माझं पण काम बरंच राहिलेलं आहे, तुम्ही तर बघू शकता पाठीमागे इथं खूप आवरायचं राहिलेले आहे. तर असं चला, काम आता काही हे रोजचे चालूच असतात, पण त्यामध्ये काय झाले माहिती का, माझ्या केसांना काय झाले काय माहिती, एकदम असे कुरळे कुरळे दिसायला लागलेले आहेत. तर त्यामुळे जे आहे मला पार्लरमध्ये पण जायचं बरं का, पण काय होते काय माहिती, वेळ भेटला तर आजच जाईल. आणि ही पिल्ल्या बघा उठला ना सकाळचा की माझं सकाळचा स्वयंपाक लवकर आवडतो, पण हिला शाळेमध्ये घेऊन सोडूस तर जे आहे ना खूप पटकन टायमिंग होऊन जातो आणि हिचा नटखटपणा तर इतका असू नये. आणि इकडे आमच्या दोघीच्या गप्पा वगैरे, त्यामध्ये माझं आवरणं मेकअप चालू होता, कारण की सकाळचा जर का उशीर झाला ना की मग त्यानंतर खूप कामाला पण वेळ लागतो आणि हिला पण हिचा स्कूलचा टायमिंग पण होतो. तर इकडं जे आहे ते खाली आता चिरे आलेले आहे बरं का. तर ती काय करते बघा आता बसल बसल आणि काही ना काहीतरी उद्योग तिचा हे चालूच असतो, जरासं बसेल किंवा काहीतरी असं. चला, तर केसाची पण मला जे आहे ते थोडीशी काळजी घ्यावं लागेल, कारण की माझे केस जे आहेत ना तर कसे वेगळेच कुरळे झालेले आहेत. असं चला, तर इकडेच खाली चिरे आलेले आहेत. पहा आता हिची नटखटपणा.
Bracelet.
इधर है.
इधर है मा. नहीं, वो नहीं पहनते. अजी.
नाही नाही नाही
मेरी बाबा.
येते मी.
घालू नको.
माझं ब्रेसलेट कुठे हात टाकलो? चिरू आली. हे बघ मम्मी, इथं मेकअप कर. ऐ, इथं मेकअप कर. लय काळी काळी झाली ना, एका मिनिटात घरी घरी होईल. बाई. जा बाई, जा जा. धर, धर. कुरुम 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 कुरकुरे कुरुम कुरुम. मम्मीने टीका बरोबर नाही लावला.
कशी खाती.
धरे.
जाने निकाले.
नहीं निकाले.
दान दे ना.
ना. त्याला काढून तू तर म्हणलेली मी नाही.
हिला एखादी गोष्ट कुठली नाही म्हणायलाच उशीर आहे की ती लगेच म्हणणार, मम्मी तू तर म्हणली होतीस की मला नाही करायचं, आता हिला कसं सांगू तू घेणार होती म्हणून मी म्हणत होते की मला घालायचं नाही. आणि इकडे जे आहे तर माझं आता स्वतःच आवरून झालेलं आहे. आता इकडं भांडे वगैरे मांडलेले लावून ठेवणार आहे, पाठीमागचं आवरायचं आहे, बरेच कामं राहिलेले आहेत. आणि इकडं चाललेलं आहे त्या दोघींचं चिरीचं आणि तिच्या गप्पा चालू आहेत बरं का. तर पुढं पहा काय करत आहेत त्या दोघीजणी. आणि माझं झाले आता सुरुवात कामाला. आणि झोपेतून उठले ना की हिचं खाण्यापिण्याचं असं आहे बरं का, हिच्या मनावर करून द्यायला लागते. हिला म्हणलं दूध घे तर ती पण नको. मग आता हिला जे आहे ते थोडासा चहाच करून देणार आहे, कारण की कधी कधी काय करते मग चहामध्ये खाते. आणि चेरी पण आहे तिला जोडीदार, तर म्हणल्यास दोघींचं काही बघायचं काम नाही. असं चला तुम्ही अगोदर हिला चहा करून देते, कारण की स्कूलचं टायमिंग जे आहे तर पटकन होतो, त्यामध्ये मग मला पण आवरायला टाईम नाही भेटत. आणि कामं मग तिकडून आल्या बी करायचं जे आहे तर आता कंटाळा येत आहे, कारण की बाहेर गेलं ना खूप ऊन लागत आहे. त्यामध्ये जे आहे तर मग बाहेरून आलं की थोडंसं जे आहे ते बसावशी वाटतं, मग त्यामध्ये कामाला खूप लेट होतं. असं चला तर आता पहा ह्या दोघीची मजा. आणि इकडे जे आहे ते मिस्टरांनी सकाळी जे आहे ते ब्रेड आणले होते बरं का, त्यांना आवडतात खायला सकाळचं किंवा भाजून जे आहे ते त्यांना छान लागतं तव्यावर भाजायचे आणि त्यानंतर खायचे, त्यांना आवडतात.
आ
तर मी तिला तेच देणार आहे, तूप लावून भाजायचे आणि त्यानंतर चहामध्ये खायला द्यायचे.
नको लावू नको लावू ग, नको लावू ग, नको लावू ग.
तुलाच लागलं. किती घेतोस रे? थांब चिरी, थांब.
नाही लागलं. बघा, खाऊन पिऊन इकडे झोप चालू आहे आणि ह्यांचं चालूच असते तिला हे करायला.
झोपणारच ना मग.
ना काय झालं, झोपेल नको नको, पोटाला नको तिच्या हातलं, पोटात तिच्या हे
बीबी
गेली आता
बाथरूम मध्ये करायला गेली.
<laughs> बाथरूममध्ये शी करायला गेली हो ना. तिला काय माहिती सारखं माव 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 करून आरडत आहे, कारण की खायला बी दिले आज काय झाले तिला काय माहिती,
थोडंच खाल्लं तिने.
थोडंच खाल्लं आहे म्हणून तिने. तर मग इकडं जे तिचे यांच्या दोघींचं काही नाही बरं का, खेळ जे आहे ते कंटिन्यू चालूच असतो असं.
ऐ, नाही
आणि त्यांना जे आहे तर लस दिलेली आहेत बरं का, तर त्यामध्ये जे आहे तर कोणाला ताप येत आहे, काय होतं काय माहिती त्यांच्या स्कूलमध्ये, तर कोणाला ताप येत आहे, कोणाला काय होत आहे.
आणि इकडे जे आहे ते पिल्ल्याचं आवरून दिलं चहा पाणी वगैरे, आणि ती जे आहे त्या चेरीसोबत बाहेर खेळत आहे. तोपर्यंत जे आहे ते म्हणलं माझी जे आहे तर देवपूजा करून होईल. तर इकडे मी जे आहे ते समर्थाचा जप करत आहे. आणि सकाळचं जर का मी तुम्हाला सांगते, हे जर का 11 माळी जप आणि सारामृताचं वाचन जर का करून घेतलं ना तर मला दिवसभर जे आहे ते थोडंसं काम जे आहे ते बरं वाटतं, किंवा सकाळचं देवपूजा जर का झाली तर मनाला खूप आनंद आणि शांती वाटते. त्यासाठी जे आहे तर मग माझी सकाळची पूजा जी आहे तर असते. एकदा तिचं आवरून दिलं की मग त्यानंतर माझ्या पूजाला सुरुवात होते. तर इकडे जे आहे ते मी सारामृताचं वाचन करत आहे. आणि बऱ्याचशा छोट्या छोट्या गोष्टी असतात, तर त्या पण दिवसभर आपल्याला वाटतं की घरामध्ये काहीही काम नाही, पण असं थोडं बी दिवस म्हणजे हे जात नाही, टायमिंग जात नाही की त्यामध्ये आपल्याला काम नाही. मुलं जरी शाळेमध्ये गेले ना तरी पण मला काही ना काहीतरी असं घरामधलं आवरायचं असतं किंवा काय असतं त्यामध्ये जे आहे ते, म्हणून मग मी जे आहे ते सकाळची देवपूजा करून घेते. आणि तसं बी आता स्वामीचा प्रगट दिन येत आहे, तर त्यामध्ये जे आहे ते मी सारामृत जे आहे ते पाठ करत होते, तर झाला. आता प्रगट दिन जसं जसं जवळ येत आहे तसं तसं माझे पाठही म्हणजे समाप्त होत येत आहेत. तर असो चला, तर असा आहे माझा आजचा दिवस. आणि मुलांचा आवरल्याशिवाय जे आहे तर देवपूजा ही शांतपणे होत नाही. नाही तर काय करते मी, जर काही तर देवपूजा करत जर का असेल ना तर ती येऊन सारखंच मम्मी मम्मी म्हणणार. त्यामध्ये जे आहे तर मग मी अगोदर तिचंच आवरून देत असते आणि त्यानंतर जे आहे तर मग माझ्या देवपूजेला किंवा वाचनाला सुरुवात करत असते. आणि इथं जर का बसल्यानंतर मला कमीत कमी 1 तास तर सहजच लागतो, कारण की 11 माळी जप करायचा असतात, त्यानंतर पाठ करायचा असतो आणि बरेचशा सेवा असतात त्या पण करायच्या असतात.
तुम्हाला सांगते, माझी जे आहे ते पूजापाठ वगैरे जे आहे ते पूर्ण करून झालेलं आहे बरं का. आणि आता राहिलेलं आहे मला पिल्ल्याला स्कूलमध्ये घेऊन जायचं आहे आणि इकडचं पण राहिलेलं आहे बरं का आवरायचं. तर हे मी जे आहे तर नंतर आल्यावर आवरून, कारण की नंतर बी ना तुम्हाला सांगते की मुलं गेलेले असतात हे, तर मला तर एवढं तरी काही काम नसतं. आणि आज असा विचार चाललेला आहे की इथलं जे आहे ते थोडंसं खालचं खराब झालेलं आहे, तर म्हणजे साफसफाई करून घ्यावा. म्हणजे काय होतं माहिती का की इथं काय होईल, कामं म्हणजे बाहेरची अशी धूळ यायला लागली, त्यामध्ये जे आहे ते मला खूप इरिटेट होत आहे. त्यामुळे जे आहे ना तर म्हणलं की तिकडून तिला जर का घेऊन आले तर मग 1-1.5 वाजेपर्यंत जे आहे ते इथलं करावं. आणि इकडे ही काय कुटूर कुटूर वाजवते, कुठे गेली काय माहिती. चेरी जे आहे ना तर खूप हे करत आहे बरं का, कुठे गेली ही? मला दाखवते असं. चेरी कुठे जिरली, कुठं बसली जाऊन, एवढ्या वेळ जाऊन बसते. चल बाहेर निघ, बाहेर निघ, चल ते पुस्तक आहे, चल चल पाडून घेशील, चल निघ बाहेर, निघ निघ लवकर चल. बघ कशी बसली का, दिसली का? फक्त डोळे दिसत आहे, सगळे पुस्तक आहेत बा. चल फार खाली जाऊन बसली आहे आणि मी तिला म्हणते कुठे गेली काय माहिती, अशी करते ती पण कुठं बी जाऊन बसते आणि मग आवरलेलं असल्यानं कधी कधी ते पण घाण करते. आता पिल्याच्या शाळेचा जे आहे किंवा स्कूलचा जे आहे ते टाईम झालेला आहे, मला घेऊन जायचं तिला जस्ट. पण चला अगोदर तिला सोडून येते, त्यानंतर असं मला दिवसभर जे आहे तर तेच काम आवरायचे असतात. तर मी अगोदर तिला स्कूलमध्ये सोडून येते, त्यानंतर व्हिडिओ कंटिन्यू करते.